हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. पुरुषार्थ आणि नशीब यावर आज आपण थोडंसं बोलणार आहोत. तर बघा, तुम्ही तुमच्या आजूबाजूला अशी काही माणसं पाहिली असतील की जे सतत आपल्या नशिबाला दोष देतात. म्हणजे माझं नशीबच फुटकं आहे, माझ्या नशीबच चांगलं नाही, काही घडलं वाईट त्यांच्या जीवनामध्ये की ती ते त्यांच्या नशिबाला दोष देतात. तर खरं तर मला अशा लोकांचा खूप राग येतो, पण तो त्यांचा स्वभाव असतो किंवा आपण म्हणू शकतो की त्यांना मेहनत, कष्ट करायचं नसतं. जर तुम्ही कष्ट करत असाल, प्रयत्न करत असाल आणि तरीही तुम्हाला सफलता मिळत नाही म्हणून तुम्ही म्हणत असाल तर एक वेळेस ठीक आहे. पण काही लोक जे आहेत ना ते प्रयत्नही करत नाहीत, मेहनत करत नाही, कष्ट करायची त्यांची तयारी नसते आणि तरीही ते स्वतःच्या नशिबाला दोष देतात की हे काम झालं नाही किंवा हे काम मला हे मला मिळत नाहीये तर माझं नशीबच वाईट आहे. कारण त्यांना क कष्ट करायचे नसतात, त्यांना एखादं अचीव करण्यासाठी गोल त्यांचं त्यांना काहीच मेहनत घ्यायची नसते आणि त्यामुळे ते आपल्या नशिबावर दोष देऊन रिकामे होतात. म्हणजे माझी काही चूक नाही, माझं नशीबच चांगलं नाही. ती गोष्ट होती ना आपल्याला शाळेमध्ये, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, तसंच काही त्यांचं असतं. म्हणजे त्यांना एखादं जे त्यांचं ध्येय आहे ते अचीव करण्यासाठी मेहनत करायची नसेल ना की ते असं म्हणतात की हे माझ्या नशिबातच नाही आहे, त्यामुळे ते मला काही मिळणार नाही किंवा मिळत नाही आहे. आणि तीच गोष्ट जर दुसऱ्या कोणाला मिळाली तर ते म्हणतात त्याचं नशीब चांगलं आहे. त्या व्यक्तीने केलेली त्या मागे जी मेहनत आहे, कष्ट आहे ते त्यांना दिसत नाही. किती त्यांनी प्रयत्न केले, किती वेळा ते फेल झाले आणि नंतर कुठेतरी जाऊन त्यांना सफलता मिळाली आहे, हे सगळं ते बघत नाहीत आणि फक्त म्हणतात की नाही नाही त्याचं नशीब चांगलं आहे, माझं नशीबच खराब आहे. तर अशा लोकांसाठीचा हा व्हिडिओ आहे. तुमच्या आजूबाजूला पण तुम्ही अशी माणसं नक्कीच पाहिली असतील की जी सतत आपल्या नशिबाला दोष देतात आणि नशिबावरती अवलंबून असतात. आणि मला असं वाटतं की आपण आपल्या भाग्याचे स्वतःच आपण विधाते आहोत. आपण आपलं नशीब स्वतः बदलवू शकतो. आता काही जण म्हणतात की पुरुषार्थ आणि नशीब या दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वर्क करतात. पण मला तरी असं वाटतं की जर तुमची मेहनत करण्याची तयारी असेल तर तुम्ही तुमचं नशीब बदलवू शकता. तितकी ताकद आपल्याला भगवंताने दिलेली आहे. काही लोकांचं कसं असतं बघा, म्हणजे संसारामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही असं ते म्हणत असतात. म्हणजे प्रपंच, बायको, मुलं ह्या सगळ्यांची जबाबदारी जेव्हा त्यांना घ्यायची नसते ना तेव्हा ते म्हणतात की नाही नाही संसारात मला इंटरेस्ट नाही आहे. मग याचा अर्थ असं नाही की ते परमार्थिक आहेत, परमार्थ करतात किंवा त्यांना धार्मिकतेची जास्त आवड आहे, संसारात त्यांचं मन लागत नाही असं नसतं. कुठेतरी जबाबदारी त्यांना घ्यायची नसते किंवा सगळ्या संसाराची जबाबदारी त्यांना पेलवायची नसते, त्याच्यामुळे मग ते एक दुसरा मार्ग निवडतात आणि म्हणतात की मी धार्मिक आहे किंवा मला परमार्थ करायचा आहे. आता बघा, जे संत होते त्यांनी देखील म्हणजे संसार करून परमार्थ केला. आता आपले जे संत तुकाराम महाराज आहेत त्यांनी किती छान परमार्थ केला, पण त्यासाठी त्यांनी संसार सोडून दिला नाही. किंवा आजकाल आपण बघतो काही संत आहेत किंवा आता म्हणजे प्रवचन कीर्तन करतात, ते लोक पण देवाचं नाव घेतात पण त्यासाठी पैसे घेतात, कारण की पैशाशिवाय आजकाल काहीही म्हणजे पान हलत नाही जसं आपण म्हणतो तसं आहे. तर त्यामुळे ते पण परमार्थ करताना आपलं जे कुटुंब आहे त्याचा उदरनिर्वाह कसा होईल त्याचा विचार करतात. आणि संसारात राहणारी माणसं अशी काही आहेत की जे म्हणतात की आम्हाला संसारात इंटरेस्ट नाही, कारण त्यांना ती जबाबदारीच घ्यायची नसते. आणि याला म्हणजे आता परमार्थ म्हणण्यापेक्षा आपण आणखीन एक जे ह्याला नाव आहे जे अगदी परफेक्ट आहे ते म्हणजे आळस. तुमच्या अंगामध्ये इतका आळस असतो की तुम्हाला ते काम करायचं नसतं आणि त्याचं बिल तुम्ही फाडता परमार्थाच्या नावावर. म्हणजे मी खूप परमार्थी आहे, मी विरक्त आहे असं दाखवून तुम्ही म्हणजे लोकांना असं सांगता की मला संसारात इंटरेस्ट नाही, पण हा तुमचा पळपुटेपणा असतो. तुम्हाला तुमची जबाबदारी जी आहे ती घ्यायची नसते म्हणून तुम्ही हा रस्ता निवडता आणि त्याचं नाव असं करता की मी एकदम असं विरक्त आहे किंवा मला परमार्थात जास्त इंटरेस्ट आहे. तर जेव्हा तुम्हाला परमार्थ करायचा असतो तेव्हा संसार तुम्ही सोडून द्या असं अजिबात नाही. आपण गृहस्थाश्रममध्ये राहतो त्यामुळे घराची जबाबदारी आणि परमार्थ हे दोन्ही गोष्टी आपल्याला बॅलन्स करून चालायचं असतं. त्यामुळे जे कोणी असं म्हणतात ना की आम्ही बाबा एकदम विरक्त आहोत, तर ते फक्त आणि फक्त पळपुटेपणा करत असतात, त्यांना आपली जबाबदारी घ्यायची नसते आणि त्यामुळे कुठेतरी ते दुसरं कारण सांगतात. म्हणजेच ते एखाद्या गोष्टीचा आपल्या सोयीनुसार अर्थ लावत असतात किंवा आपल्या सोयीनुसार त्याचा उपयोग करत असतात. म्हणजे जर आता आपल्याला कुठलं काम करायचं नाहीये, आपल्याला आळस आलेला आहे, तर आपण आळस आला असं न म्हणता ही संसार मोह माया आहे, हे सगळं खोटं आहे, एक दिवस इथेच सगळं सोडून जायचं आहे, नेताना आपल्याला काही सोबत न्यायचं नाही. अरे हो हो, जरी आपण जाताना आपल्याला काही सोबत न्यायचं नसेल तरी देखील आपण आता जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्याला ज्या गोष्टी लागणार त्यासाठी तर आपल्याला काम करावं लागणार आहेच. तर असं पण नाही की तुम्ही काम नाही करत तर तुम्ही परमार्थ परमार्थ खूप चांगला करत आहात असं काही नसतं. फक्त त्यांना जे त्यांचं काम आहे ना, काम चुकारपणा आपण जो म्हणतो ना, तसा त्यांचा स्वभाव असतो आणि त्यामुळे ते कुठेतरी सगळं खोटं आहे, सगळं इथेच ठेवून जायचं आहे, मग कशाला करायचे कष्ट वगैरे असं म्हणत असतात. तर त्यामुळे मला असं वाटतं की एखादी गोष्ट आपल्याला जीवनामध्ये अचीव करायची असेल तर आपण आपल्या मेहनतीने करूच शकतो. जगात कुठलंच असं गोष्ट नाही आहे की जे आपल्याला मेहनतीने किंवा प्रामाणिक कष्ट केल्यानंतर मिळणार नाही. थोडा उशीर लागू शकतो पण नक्कीच ती गोष्ट आपल्याला मिळते. पण तसे आपले प्रयत्न आणि इच्छा हवी, कारण इच्छा असेल तरच मार्ग दिसेल. ज्याला काही काम करायचं नसतं ना तो शंभर बहाणे सांगतो की मला असंच झालंय, तसंच झालंय, ते तसं झालं म्हणून मला हे करता नाही आलं असं. म्हणजे स्वतःची चुकी तो कधीच ॲक्सेप्ट करत नाही. तो नेहमी जे कारण आहे ते दुसरं काहीतरी देतो. जसं म्हणतात ना, नाचता येईना अंगण वाकडे, तर अंगण वाकडा आहे म्हणून मला नाचता येत नाही, अदरवाईज मी खूप चांगला डान्सर आहे असं वगैरे खूप छान म्हणी आहेत. म्हणून मला ह्या ज्या आपल्या जुन्या काळात म्हणजे लोकांनी बनवलेल्या म्हणी वगैरे आहेत ना, त्या अगदी परफेक्ट वाटतात. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला एखादं काम करायचं नसेल तर आपण शंभर बहाणे करतो, असंच आहे, तसंच आहे, तसंच आहे, आणि मग ते काम कुठेतरी न करण्याची आपण एक संधी शोधत असतो. पण त्याच्यातही चूक माझी नाही हे स्वतःला पटवून देण्यासाठी स्वतःशीच खोटं आपण बोलत असतो की नाही नाही मला माझा काही प्रॉब्लेम नव्हता, माझी काही चूक नाही आहे, ते तसं झालं ना म्हणून मग मला ते करता नाही आलं, म्हणजे माझी त्याच्यात काही चूक नाही, असं आपण स्वतःशीच खोटं बोलत असतो. आणि मग सरळ म्हणून टाकायचं की माझ्या नशिबातच हे नाही, मला साडेसातीच चालू आहे, मला असंच आहे, ह्यामुळे त्यामुळे, असं करत राहायचं. तर अशी बरीच लोकं तुमच्याही जीवनात आली असतीलच, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजचा टॉपिक जर स्पेशली आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.